B R news चॅनलच्या कार्यालयातील गणरायाचं पूजन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आलं. संचालक संपादक मनीष केत यांच्यासह परिवारातील सदस्यांची यावेळी उपस्थिती होती.
सालाबादाप्रमाणे यंदा देखील बी आर न्यूज चॅनलच्या कार्यालयात गणरायाची विधिवतरित्या प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्रींची पूजा केली जाते. शुक्रवारी सायंकाळी गणरायाच्या पूजनासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचं बी आर न्यूज चॅनल कार्यालयात आगमन झालं. संचालक संपादक मनीष केत यांनी पोलीस आयुक्तांचं स्वागत केलं. प्रारंभी त्यांनी बी आर न्यूज चॅनल कार्यालयाच्या विविध विभागांना भेटी देऊन कार्यपद्धतीची माहिती घेतली. अद्ययावत स्टुडिओ आणि कार्यक्रमांच्या नियोजनाचं त्यांनी विशेष कौतुक केलं. दरम्यान पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते बी आर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील श्रींच्या मूर्तीची पूजा आणि आरती करण्यात आली.
विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित पताक कमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो वारा, घुंगरू दुरे घागरिया.
मोरयाचा जयघोष यावेळी करण्यात आला. श्रींच्या पूजनानिमित्त आलेल्या पोलीस आयुक्तांचा संचालक संपादक मनीष केत यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन यथोचित सत्कार यावेळी करण्यात आला. याप्रसंगी बी आर न्यूज चॅनल परिवाराची उपस्थिती होती.